गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी म्हणजे आईने साकारलेलं पाटावरचं गोकुळ. गोकुळाष्टमी म्हणजे आईने साकारलेलं पाटावरचं गोकुळ. पाण्याला पोटात घेणारं मातीचं ढेकूळ. पाण्याला पोटात घेणारं मातीचं ढेकूळ आणि क्षणार्धात पाटावर अवतरणारं कृष्णाचं देऊळ. क्षणार्धात पाटावर अवतरणारं कृष्णाचं देऊळ. तो लाकडी पाटच मग गोकुळ व्हायचा. तो लाकडी पाटच मग गोकुळ व्हायचा. बाळकृष्णाच्या लीला दाखवायचा. बाळकृष्णाच्या लीला दाखवायचा. प्रणयाच्या रासक्रीडाही दाखवायचा. प्रणयाच्या रासक्रीडाही दाखवायचा. पूर्ण पुरुषाचा अवतारही दाखवायचा. पूर्ण पुरुषाचा अवतारही दाखवायचा. एकीकडे दहीहंडीसाठी सवंगड्यांवर चढलेला खट्याळ कृष्ण असायचा. एकीकडे दहीहंडीसाठी सवंगड्यांवर चढलेला खट्याळ कृष्ण असायचा, तर दुसरीकडे कालिया मर्दन करणारा दुर्जनांचा कर्दनकाळ असायचा. तर दुसरीकडे कालिया मर्दन करणारा दुर्जनांचा कर्दनकाळ असायचा. मातीतून साकार व्हायचा पुतनेची त्रेधा उडवणारा बाळकृष्ण. मातीतून साकार व्हायचा पुतनेची त्रेधा उडवणारा बाळकृष्ण आणि यशोदेने मुसळाला बांधलेला साळसूद गोपालकृष्ण. यशोदेने मुसळाला बांधलेला साळसूद गोपालकृष्ण. कित्येक प्रसंगाने तो पाट सजीव व्हायचा. कित्येक प्रसंगाने तो पाट सजीव व्हायचा आणि कृष्णाच्या बाललीलाच रंगवायचा. आणि कृष्णाच्या बाललीलाच रंगवायचा. ज्वारीचे अलंकार सोन्याचेच करून टाकायचा. ज्वारीचे अलंकार सोन्याचेच करून टाकायचा. आईच्या डोळ्यांच्या कोंदणातच नेऊन ठेवायचा. आईच्या डोळ्यांच्या कोंदणातच नेऊन ठेवायचा. आता नाही ते गोकुळ, नाही ती कला. आता नाही ते गोकुळ, नाही ती कला. सगळीकडे गोंधळ आणि दहीहंडीचा गलबला. सगळीकडे गोंधळ आणि दहीहंडीचा गलबला. जुन्या कलाकृती काळाच्या पडद्याआड गेल्या. जुन्या कलाकृती काळाच्या पडद्याआड गेल्या, पण आता मात्र नवीन साज लेऊन आल्या. पण आता मात्र नवीन साज लेऊन आल्या. धन्यवाद. सर्वांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा.